अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
अमरावतीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अमरावती महानगरपालिकेने आयोजित केलेल्या मालमत्ता कर वसुली शिबिरांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पहिल्याच दिवशी तब्बल 1.60 कोटीची विक्रमी वसुली झाली असून या शिबिरामुळे शहराच्या विकासाला मोठा हातभार लागत आहे. या शिबिरात नागरिकांना 10% पर्यंत सूट दिली आहे, तर ऑनलाईन पेमेंटवर आणखी 3% अतिरिक्त सवलत मिळत आहे. या शिबिराचे आयोजन कसे झाले आणि त्याला इतका प्रतिसाद का मिळत आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. अमरावती महानगरपालिकेद्वारे 2 आणि 3 ऑगस्ट रोजी झोननिहाय मालमत्ता कर वसुली शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरांना पहिल्याच दिवसापासून मोठा प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले कर भरले. यामध्ये एकूण 1.60 कोटीची विक्रमी वसुली झाली. वसुलीच्या आकडेवारीनुसार झोन 2 मध्ये सर्वाधिक 60.19 लाख, तर झोन 1 मध्ये 37.26 लाख आणि झोन 3 मध्ये 31.91 लाखाची वसुली झाली आहे. उर्वरित झोन 4 आणि झोन 5 मध्ये अनुक्रमे 21.93 लाख आणि 8.45 लाखाची वसुली झाली. या शिबिरांना मिळालेल्या प्रतिसादामागे महानगरपालिकेने केलेले जनजागृती महत्त्वाची ठरली. सिटी बस जाहिरात, व्हॉट्सअप संदेश, केबल टीव्ही आणि फ्लेक्स बॅनरच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत ही माहिती प्रभावीपणे पोहोचविण्यात आली. यामुळे नागरिकांचा सहभाग लक्षणीय वाढला. महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली टीमने या शिबिराचे यशस्वी आयोजन केले. यात अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि इतर अधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली.
नमस्कार. दिनांक 2 आणि 3 ऑगस्ट रोजीला मनपाद्वारा एक मालमत्ता कर यासाठी कॅम्प आयोजित करण्यात येत आहे. आपले पूर्ण मनपा क्षेत्रात पाचही झोनमध्ये कॅम्प शिबिर आयोजित होणार आहे. सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत राहणार आणि विशेषतः या शिबिरमध्ये जे काही लोक येणार आहे त्यांच्यासाठी टॅक्समध्ये 10% पर्यंतची सवलत मिळणार आहे. आणि जर तुम्ही टॅक्स ऑनलाईन पद्धतीने आम्हाला दिला UPI कोडच्या मार्फत, तर या तुम्हाला ॲडिशनल 3%ची सवलत मिळणार आहे. तर माझी सर्वांना असा आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्यामध्ये आमच्या या शिबिरमध्ये यावी आणि आपल्या शहराच्या विकासमध्ये योगदान द्यावी.
अमरावती महानगरपालिकेच्या या शिबिरामुळे नागरिकांना कर भरण्याची एक सोपी संधी मिळाली. तसेच त्यांनी दिलेल्या प्रतिसादाने शहराच्या विकासाची गती वाढली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी केलेल्या या आव्हानानुसार ज्या नागरिकांनी अजूनही कर भरलेला नाही त्यांच्यासाठी आज रविवार 3 ऑगस्ट 2025 हा शिबिराचा शेवटचा दिवस आहे. यामुळे या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन शहराच्या प्रगतीस आपले योगदान देणे आवश्यक आहे.
अमरावतीकरांच्या या सहभागामुळे कर भरून शहर विकासात सहभागी होण्याचा एक आदर्श निर्माण झाला आहे.